Laxmikant Ruikar news and views मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या देशभरामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रात गाजत असलेले एक प्रकरण म्हणजे trainee IAS officer Pooja Dilip Khedkar यांची वादात सापडलेली नियुक्ती. त्यांचं वागणं, त्यांचं राहणीमान, त्यांची उर्मट भाषा, त्यांनी मिळवलेली बोगस डिग्री किंवा त्यांनी मिळवलेलं बोगस नॉन क्रिमिलेअरचं सर्टिफिकेट अथवा त्यांना UGC कडून दिली गेलेली बोगस मान्यता किंवा सगळ्याच गोष्टी या वादात सापडलेल्या आहेत. या Pooja khedkar यांनी स्वतः नॉन क्रिमिलेअर म्हणजे 8 लाखापेक्षा अधिक उत्पन्न नसल्याचं सर्टिफिकेट आपल्या IASच्या नियुक्तीच्या वेळेस जोडलं आणि त्या ऑडी कारमध्ये फिरत होत्या त्यांच्या बापाच्या नावावर. मी बापाच्या जाणीवपूर्वक म्हणतोय, कारण या अशा बिघडलेल्या पोरपोरी ज्या असतात ना, त्यांचे बाप मस्तवाल असतात, म्हणूनच त्यांना बापच म्हणायला पाहिजे, वडील म्हणण्याची सुद्धा त्यांची लायकी नसते. तर या Pooja khedkar यांचे बाप हे दिलीप खेडकर हे देखील राज्य शासनामध्ये वरिष्ठ IAS officer म्हणून सेवानिवृत्त झालेले. आईचे वडील म्हणजेच आजोबा हे देखील, ज्यांचं नाव बुधवंत आहे, ते देखील IAS officer म्हणून रिटायर झालेले. म्हणजे घरामध्ये IASचा वारसा आहे. त्यामुळं पूजा जेव्हा IAS pass out झाली तेव्हा कुणालाही त्याबद्दल शंका आली नाही. पण या पूजानं अनेक कुटाणे करून ठेवले होते. आई बापाला याची माहिती होती का नाही माहीत नाही, पण आता ते कुटाणे सगळे एक एक करून बाहेर पडू लागलेले आहेत. या पूजाने नॉन क्रिमिलेअरचं प्रमाणपत्र काढलं, म्हणजे वडिलांची संपत्ती ही जवळपास 100-200 कोटीच्या घरात असताना आणि या पूजाच्या नावावर 40 कोटीची संपत्ती असताना या बाईने नॉन क्रिमिलेअरचं सर्टिफिकेट मिळवलं. बरं, एवढ्यावर न थांबता हिने त्यानंतर बोगस अंधत्व प्रमाणपत्र देखील मिळवलं आणि या बोगस अंधत्व प्रमाणपत्राच्या जोरावरच 841 रँक असताना या मॅडम IAS साठी क्वालिफाय झाले. म्हणजे बघा, एका अत्यंत हुशार किंवा ज्याची खरोखर तिथपर्यंत पोहोचण्याची लायकी होती अशा एका विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीवर अन्याय करून या पूजाने तिचा हक्क मारलाय. आणि तो कुणाच्या जीवावर? तर प्रत्येक तहसील कार्यालयाच्या बाहेर काही एजंट मंडळी, काही बॉन्ड लिहिणारे किंवा बोगस एजंटगिरी करणारे टोळके लोक तुम्हाला प्रत्येक ठिकाणी आढळते. यांची लाईन ही थेट तहसीलदारपर्यंत असते. म्हणजे तुम्हाला जर का उत्पन्नाचं सर्टिफिकेट काढायचं असेल, तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढायचं असेल, तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट काढायचं असेल, तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र काढायचं असेल, तुम्हाला जात प्रमाणपत्र काढायचं असेल, कुठल्याही गोष्टीचं सोल्युशन या लोकांकडे असतं. यांचं शिक्षण फार फार तर 10वी 12वी देखील नसतं, पण हे लोक दिवसाला 2-5 हजाराला महाग नसतात. एक सर्टिफिकेट काढण्यासाठी किमान 500 ते 1000 रुपये हे घेतात. या पूजाबाईंनी देखील अशाच कुठल्या तरी एजंटाकडून हे सर्टिफिकेट नॉन क्रिमिनलचं मिळवलं. पण हे मिळवताना यांची अक्कल मातीत गेली होती का की आपण ऑडी गाडीत फिरतोय किंवा आपला बाप हा रिटायर्ड IAS officer आहे म्हणल्यानंतर आपण नॉन क्रिमिनलमध्ये मोडू का, कधी ना कधीतरी हे उघडं पडणार आहे. पण पैशाची आणि सत्तेची मस्ती जी असते ना ती माणसाच्या डोळ्यावर झापड बांधते. तशीच या पूजाबाईंच्या डोळ्यावर देखील झापड बांधली गेली होती आणि त्यामुळंच माझा बाप, माझा आजोबा हा रिटायर्ड IAS आहे, त्यामुळे मलाही त्याच पद्धतीने ट्रीटमेंट मिळावी, मी देखील IASची पोरगी आहे, आता मीही IAS झालेली, अशा थाटात यांनी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात जो काही धुडगूस घातला त्याचं सविस्तर पत्र तिथले जे जिल्हाधिकारी आहेत दिवसे यांनी शासनाला पाठवलं. शासनानं तातडीनं या पूजा मॅडमची वाशिमला बदली केली. मात्र या त्यांच्या प्रशिक्षण काळामध्ये त्यांनी जे काही दिवे लावले ना किंवा ज्या पद्धतीने त्या अर्वाच्य बोलत होत्या, त्यांच्या सबऑर्डिनेटला किंवा सिनियर्सला ॲरोगंटली बोलत होत्या, त्यानंतर त्यांचे एक एक किस्से आता बाहेर येऊ लागलेले. पण या सगळ्यामध्ये पूजा खेडकरचा कितपत दोष आहे किंवा Pooja khedkar दोषी आहे का नाही ह्यावर आम्ही फोकस करणार नाही, आम्ही सिस्टीमला दोष देणार आहोत. म्हणजे आजकाल कुठलीच परीक्षा अवघड राहिलेली नाही. म्हणजे लोकांचा नीट किंवा UPSC सारख्या संस्थांवर विश्वास होता, मात्र नीटमध्ये घोटाळे झाले, त्याचं कनेक्शन थेट बीडपर्यंत आलं. बीडचे कोणी पवार असतील, जाधव असतील, हे त्यामध्ये अडकले. लातूर जे शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं त्या ठिकाणी लातूर पॅटर्न होता. त्या लातूर पॅटर्नमध्ये मोठ्या प्रमाणात बोगस नीट परीक्षा देऊन आपल्या पाल्यांना 700 पेक्षा अधिक मार्क मिळवून देणारे अनेक मास्तर किंवा अनेक पालक आढळून आले. नीटच्या घोटाळ्याचा धुरळा खाली बसतो न बसतो तर आता UPSC मध्ये देखील घोटाळा होतो की काय अशी शंका येऊ लागली. कारण या पूजा खेडकर यांचं अंधत्व प्रमाणपत्र हे देखील बोगस होतं. अहो, ज्या महिलेकडं अल्पदृष्टी दोष आहे तिला ड्रायव्हिंग लायसन मिळूच कसं शकतो? कर्णबधिराला ड्रायव्हिंग लायसन मिळू शकत नाही, अल्पदृष्टी दोष असणाऱ्यांना देखील मिळू शकत नाही. हे RTOचे नियम आहेत. मग हे नियम नियुक्ती देणाऱ्या प्राधिकरणाला UPSC माहीत नव्हते का? UPSCनं 5 ते 6 वेळा त्यांच्या दृष्टीदोषाची तपासणी करण्यासाठी त्यांना बोलवलं, पण अखेर त्या गेल्याच नाही आणि त्यांना नियुक्ती देण्यात आली. अशा कुठल्या VIP treatment त्यांना दिली गेली आणि का दिली गेली यावर कधीतरी सिस्टीम म्हणून UPSC देखील जाब विचारला जाणार आहे का?
ज्या नीटचे पेपर लीक झाले किंवा ज्या नीटच्या पेपरचं एवढं मोठं रॅकेट बाहेर पडलं, तर ते त्या नीटच्या हेड ऑफिस जे कोणतं आहे त्या कार्यालयातल्या एखाद्या कर्मचाऱ्यानंच हा बोगसपणा केला असेल किंवा गद्दारी केली असेल आणि तिथूनच तो पेपर फुटला असेल. मग तिथल्या कार्यालयातली देखील साफसफाई केंद्र सरकारकडून केली जाणार आहे का, हा मूळ प्रश्न आहे. सेतू कार्यालय नावाचे कार्यालय प्रत्येक तहसील कार्यालयाच्या बाहेर किंवा आवारात आहे. या सेतू कार्यालयाचे जे ठेकेदार आहेत त्यांनी आपापले सेतू कार्यालय हे भाड्याने दिलेले आहेत. अनेक ठिकाणी CCC centre हे देखील भाड्याने आहे आणि मग तिथं कोण येतोय, कोण कोणतं सर्टिफिकेट काढतोय, त्याची काही पार्श्वभूमी माहिती आहे का, त्याचं स्पॉट व्हेरिफिकेशन केलं गेलं आहे का, या कुठल्याही गोष्टीची खातरजमा केली जात नाही आणि अशा पद्धतीनं बोगस सर्टिफिकेट दिले जातात आणि ज्यामुळं एका हुशार विद्यार्थ्याचा हक्क मारला जातो. Pooja khedkar यांना केवळ सेवेतून बडतर्फ करून जमणार नाहीये, तर त्यांना ज्या कार्यालयातून, ज्या तहसील कार्यालयातून नॉन क्रिमिलेयरचं सर्टिफिकेट मिळालं त्या सर्टिफिकेटवर ज्या ज्या अधिकाऱ्यांची सही होती, कर्मचाऱ्यांची सही होती, त्यांच्या सहित त्यांना अल्पदृष्टीदोषाचं बोगस सर्टिफिकेट देणारे डॉक्टर, तिथले तज्ज्ञ मंडळी, तिथले CS, तहसीलदार आणि UPSC मध्ये त्यांना नियुक्ती देणारे जे कोणी प्राधिकरणातले अधिकारी होते ना, या सगळ्यांवर 420चा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या मॅडमला खळी फोडायला पाठवलं पाहिजे. तर आणि तरच सिस्टीमचा धाक बसेल, केंद्र सरकारचा धाक बसेल आणि पुन्हा अशी गडबडी करणाऱ्यांची हिंमत होणार नाही. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.